धरणगुत्तीच्या विशाल पाटील यांनी राबवला मुक्त गोठा प्रकल्प. धरणगुत्ती येथील विशाल पाटील यांनी नोकरीची गुलामी पत्करण्यापेक्षा स्वतंत्र व्यवसायाला महत्त्व दिले आहे. धरणगुत्ती येथे त्यांनी मुक्त गोठा प्रकल्प सुरू केला आहे. सध्या अनेक तरुण उच्च शिक्षण घेऊन नोकरीच्या शोधात फिरत आहेत. मात्र नोकरी म्हणजे गुलामी असते आणि उत्पन्न ठराविक असते. यापेक्षा स्वतंत्र व्यवसाय सुरू केल्यास उत्पन्नामध्ये वाढच होत राहते. म्हणूनच स्वतंत्र व्यवसाय सुरू केल्यावर भर दिला आहे, असे मत धरणगुत्तीच्या विशाल पाटील यांनी व्यक्त केले आहे. त्यांनी मुक्त गोठा प्रकल्प राबवला आहे. यामध्ये त्यांनी पंधरा गायी पाळल्या आहेत. आधुनिक पद्धतीने त्यांनी हा प्रकल्प सुरू केला आहे. यातून चांगले उत्पन्न मिळेल असा विश्वास व्यक्त करत आजच्या तरुणांनी असे व्यवसाय करावेत असे आवाहन विशाल पाटील यांनी केले आहे. महानकार्य न्यूजसाठी धरणगुत्तीहून ऋषिकेश बावचे.